कंचन, कंचन, तू काहून घर सोडून चालली गेली? काहून तू असं केलं? किती समजवलं मी तुला, किती समजवलं, पण तू ऐकलंच नाही. आखरी आपल्या मनाचीच केली. मान्य करतो, झाली माझ्याच्यानं गलती, पण गलती तर माफ करायला लागत असते ना. हं, तरी तू घर सोडून चालली गेली. किती तुला रोखलं मी ना. आपण दोघांनी तर लव्ह मॅरेज केली होती ना, हेच होतं का तुझे प्रेम? तू काहून चालली गेली घर सोडून?
भाऊजी असे नाराज नका हो तुम्ही. कंचन अशीच रागारागानं गेलेली आहे, तिचा राग शांत झाला ना ते आपस येईन. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, येऊन जाईन ते. मी ओळखतो ना तिले. जेवढा लवकर ते राग येते ना तेवढा लवकर तिचा राग बी शांत होते. हां गेली आहे तर जाऊ द्या, ते तिचा राग शांत करून ते तिथं मग येऊन जाईल.
पण अं, वहिनी, खरं मी बी लय क- कंचनसोबत गलत केलं, मी बी गलतच केलं ना.
आता विचार करून काय फायदा, कोण गलत केलं काय केलं, झालं ते झालं. आता समोर काय करायचं आहे तो विचार करा.
वहिनी, तुम्हाला काय वाटते, कोणाची गलती आहे?
हा पा, गलती कोणाची तर मी एकाची सांगू नाही शकत, गलती दोघांची आहे, दोघांची गलती आहे. तुम्ही ना बी तिला समजून घ्यायला पाहिजे होतं आणि कंचननं बी तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे होतं. याच्यात काही एकाची गलती नाही आहे, दोघांची गलती आहे. नवरा बायकोमध्ये होतच राहतात भांडणं, सासूमध्ये सुनीमध्ये बी भांडणं होत असतात. तुम्ही टेन्शन नका घेऊ, जशी कंचन गेली ना तशी वापस येईन. तिचा राग शांत झाला की येऊन जाईन ते. ते तुमच्याला सोडून राहू शकते का, राहू शकते का तुम्हाला सोडून?
हो ते तर आहे, ते मला सोडून राहू शकत नाही, मी तिला सोडून राहू शकत नाही.
नवरा बायकोचं तसंच असते, मग दोघे एकामेकाला सोडून राहू नाही शकत. तिला पाहतच तुमची आठवण येईन एक दोन दिवसात, पाय सांग कशी येईन ते. तर ते आली नाही ना मग माणसांना मला येते ते, मी चांगल्यानं ओळखतो तिले.
आली पाहिजे पण.
भाऊजी ते नाही आली तर तुम्ही चालले तसं घ्यायले, काय त्याच्यात नाही.
मी कसं जाऊ तिला आणायला?
अरे कसं जाऊ म्हणजे तुमची बायको आहे ते, तुम्ही जाऊ शकता तिला आणायला.
पण येईन का ती माझ्यासोबत?
वा रे वा, काऊन नाही येईन. तुमचं सोबत नाही पण बा दोघांचं असं भांडण करणं सोबत नाही. तुम्ही दोघांना लव्ह मॅरेज केलेली आहे, लव्ह मॅरेज आहे तुमची. तुमच्यामध्येच असे भांडणं होत आहे. तुमची काय अरेंज मॅरेज आहे पा हां की एकामेकाला ओळखत नाही काही नाही. हां तुमचं लग्न झालं तर अलग गोष्ट आहे बा, तुमची लव्ह मॅरेज आहे, तुम्ही पहिलेपासून एकामेकाला ओळखता, एकामेकाचा स्वभाव माहीत आहे तुमच्या दोघाईले. हां लव्ह मॅरेज आहे तुमची आणि तुमच्यामध्ये असे भांडणं एकामेकाला समजून नाही घुरेल तुम्ही.
मी ना तर किती रोखलं तिला, किती रोखलं, पण तुम्ही ना पाहिलं ना, तिनं ऐकलं का कोणाचं? कोणाचंच नाही ऐकलं तिनं.
हां होती ते रागात नाही, जाऊ द्या, रागात नाही माणूस काही करू शकते. हां जाऊ द्या ना, गेली ना रागा रागाना, राग शांत होईन, येऊन जाईल.
नाही आली तर?
सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही चालत असाल म्हणून तिला आणायला, काय त्याच्यात नाही.
वहिनी, म्हणणं लय आसान आहे, लय आसान आहे, पण त्याचं तरीच माहीत असते.
माहीत आहे मला, मी कंडिशन समजू शकतो तुमची, मी का समजू नाही शकत कंडिशन, तुम्हाला काय वाटते? पण वेळ कसा काय येईन काही सांगता येते? हां वेळेला तोंड द्यायला लागत असते माणसाले. आता खराब टाईम आहे तुमच्यावर, उद्या चांगला टाईम येईन, जाऊ द्या ना. कसा बी माणसाला टाईम काढाच लागत असते, निघूनच जात असते टाईम, टाईम काही सारखाच नसते राहत.
ते एवढ्या रागाने गेली इथून, मला फारकत तिथं नाही दिली ना वहिनी.
काही बोलता का ते? काय दिन तुम्हाला तलाक, तलाक काय दिन ते? तलाक द्यासाठी लग्न केलं का तिनं तुमच्यासोबत? आणि तुम्ही नवी तिच्यासोबत लग्न तलाक द्यायला केलं का? तुम्ही दोघांना सराईच्या खिलाफमध्ये होऊन लग्न केलं, माहिती आहे ना तुम्हाला किती तुम्ही तमाशे केले लग्नासाठी?
हो वहिनी, मला तर माहीत आहे, पण मला असं वाटतं कंचन विसरली.
तुम्ही असं कशा मनानच म्हणून राहिले कंचन विसरली?
ते काऊन चालली गेली मग तिच्या माहेरी, काऊन चालली गेली?
अरे रागात नाही माणूस काही करू शकते, आला तिले राग, रागात मत चालली गेली ते. तुम्हाला कसा राग आला तर तुम्ही घर सोडून चालले गेले होते, तशी ते तिच्या मायबापाची इथं चालली गेली, समजून घ्या ना तुम्ही बी. हे नका बोलू की तुमची बी गलती आहे म्हणून, तिचीच गलती नाही आहे एकटीची. भाऊजी तुम्हाला बी राग आला तर तुम्ही घर सोडून चालले गेले होते का? तुम्ही ना कंचनला सांगितलं होतं, तुमच्या आईला सांगितलं, तुमच्या बाबाला सांगितलं, कोणाला सांगितलं तुम्ही ना? हां सीधे तुम्ही निघून चालले गेले आणि आज वरतून आपला फोन बी स्विच ऑफ करून दिला. ते तरी सरायला सांगून तिच्या बाबाच्या घरी चालली गेली.
जाऊ द्या ना, समजायचं आपल्याच्यानं बी गलती झाली होती, समजून घ्या तुम्ही. चला बरं, असं रूममध्ये एकटे काही उदासून काही बसू नका. चला जेवण करून घ्या. मी स्वयंपाक बनवला, कोणीच नाही जेवलं घरी, तर मी स्वयंपाक बनवलेला आहे, जेवण करून घ्या.
नाही वहिनी, भूक नाही आहे.
अरे बापा, अशी कशी भूक नाही आहे असं म्हटल्यानं चालेल का?
नाही वहिनी, खरंच भूक नाही आहे.
आता समजलं मला, तुम्हाला कंचन बरोबर जेवायची आदत झालेली आहे ना, तिच्या बिना जेवण नाही धकत नाही?
नाही वहिनी, असं काही नाही आहे.
माहीत आहे मला, तसंच आहे तसंच आहे. आता करतो मी कंचनला फोन आणि सांगतो की लवकर येऊन जाय माय बाई. हां भाऊजी जेवण नाही करू राहिले, ताबिना ताईला जेवण नाही धकत आहे.
अरे अरे नाही नाही वहिनी, फोन नका करू, फोन नका करू. मी म्हणेन मध्ये झाले अजून एक तास बी नाही झाला ते येईल माझी आठवण बी येऊ राहिली.
तर काय झालं त्याच्यात सांगू द्या ना, येतच आणि तुम्हाला खरोखरमध्ये आठवण तिची.
नाही नाही वहिनी.
<laughs> मजाक करत होती. चला जेवण करून घ्या, नाही तर फोन लावीन मी तिले.
अहो, वहिनी जा तुम्ही, मी थोडासा आराम करतो, अर्धा एक तासात जेवण करीन.
पक्का जेवण कर सांग.
हो वहिनी, पक्का करीन.
बरं ठीक आहे,
मी थोडा आराम करतो, मग थोडा दिमाग शांत करतो.
बरं बरं ठीक आहे, झोपून जा अर्धा एक तास.
हो वहिनी.
काय बापा, कोणीच जेवलं नाही घरी, तीन दिवस झाले भांडणंच भांडणं चालू आहे आणि कंटिन्यू भांडणं चालू आहे. अजून की भांडण संपलंच नाही याच्या घरातलं. मला बी घरी जायचं आहे वापस. शांता काकू आहे ना इथं, शांता काकू सांभाळून घेईन सर्व, मी जातो घरी.
खरंच सुनबाई घर सोडून गेली तर घर असं सुनं सुनं वाटू राहिलं म्हटलं, गमून नाही राहिलं घरात नाही सुनबाई गेल्या तर.
हो गमून नाही राहिलं तर चालले, कोण नाही गेले आपल्या सुनीच्या मागं मागं तुम्ही तुम्ही नाही चालत जायला पाहिजे होतं. गमत नाही म्हणा बाई तू गेली तर, तुम्ही नाही जायला पाहिजे होतं मग तुमच्या सुनीसोबत. तुम्ही काय थांबले इथं? ते गेली तर काय झालं? हां पहिले काय राहत नव्हतं का आपण घरात नाही तिच्या बिना? आताही राहू, काय तिला काय वाटते ते घर सोडून जाईन तर आपल्याला काय फरक पडेल? काही फरक नाही पडत आपल्याला, आपण पहिल्यासारखं राहतो मस्त चांगल्या ना. घे ना, झालं ना आता, तू या जसं मनात होतं ना तसंच झालं. तुला वाटत होतं ना ते घर सोडून चालली गेली पाहिजे, गेली ना ते आता गेली. आता राह तू एकटी या घरात नाही मोकाट. बाई अशा कशा बोलू राहिल्या तुम्ही? मी ना म्हटलं का तिला जाई म्हणून? मी ना म्हटलं मी ना म्हटलं का म्हणजे तू याच गेली ना ते, तू याच गेली. शांत काकू, मी ना स्वयंपाक बनवून दिला सराईसाठी, जेवण करून घ्या ना. नाही हो माय, मी नाही जेवत, मी जेवण माघारी जाऊन जेवण मी. बाई खाऊन घ्या ना दोन तीन घास, आता बनवला म्हणते तिनं स्वयंपाक, तूच खाय, मी नाही खात. तुला वाटत होतं ना ते घर सोडून गेली पाहिजे, गेली ना आता तू सून, आता रे आरामात जेवण करतो. इले देव माझ्या जेवायला, इले दे.
अं, सुनबाई, अं, अक्षय जेवला का? तो काय करू राहिला?
मामाजी ते भाऊजी काही जेवले नाही बा, ते टेन्शनमध्ये होते, तर मग मी ना लय नांदा लावला त्याले, जेवण करून घ्या जेवण करून घ्या. ते म्हणे की वहिनी मी नंतर जेवण करीन म्हणे, आता मला आराम करायचा आहे म्हणे, माझ्या डोकं दुखू राहिलं म्हणे. नाही म्हटलं मग झोपून जा, नंतर उठल्यावर जेवण करसान.
त्या पोराने बी लय टेन्शन घेतलं.
हिचीच गलती आहे ना, हिचीच गलती आहे, सरी गलती आहे रंजनाची आहे. कर ना चूक, कर चूक आपल्या सुनीच्या चुकल्या कर. काकू येतो मग मी, थांब बाई मी येतो त्यासोबत, काय करू इथं थांबून, या रंजनाचं तोंड नाही पावटू राहिलं मला. चल बाई आनंदी, चल आपण इथं थांबून काही फायदा नाही, इथं काही चांगले लोक राहत नाही. लय झालं आता, लय झालं. बाई तर लयच तोंडाच्या आवडीन बोलू राहिली, मी याचा मान सन्मान करतो, याला काही म्हणत नाही, त्यानं फायदा उचलला म्हणजे तू याच्यानं गेली म्हणजे ते घर सोडून. हां आज हे बाई म्हणून राहिली, उद्या मा पोरका म्हणेन माई बायको तू याच्यानं घर सोडून गेली. चांगली झाली गे बाई, माहीच माहीच गलती सांगू राहिली लगे पुरी, पुरं मावर आणून सोडू राहिली. अ बाई अ बाई थांबा बरं थोड्याशा, थांबा बरं. तुम्ही लगे मला किती लाख लाख बोलून चालल्या, काऊन बोलू राहिल्या एवढा तुम्ही मला, काऊन बोलू राहिल्या? हा बाय तू या बाई काही मला लागायचं आहे नाही, माया मूड खराब, माझं काही बोलू नको तू. तुमचं मूड खराब आहे तर मी काय करू, काय करू मग मी? नाचू मग मी? नाच ना नाच, तुला नाचाची एवढी इच्छा आहे तर नाच मग. चल बाई आनंदी, हिच्या तोंडी लागेल पुरत नाही, काही सुतावर बाई नाही आहे, काही सुतबाज नाही आहे, काही माणुसकी नाही आहे हिच्यात नाही.
का हो बाई, थांबा बरं. जेवढी सहन करू राहिली, जेवढी बोलू नाही राहिली, मान मर्यादा राहू राहिली, तेवढा तुम्ही ना फायदा उचलला का मायाला? फायदा उचलला का? हां, मी तुमच्यापेक्षा लहान आहो, तुम्हाला काही बोलसान का तुम्ही? काही बोलसान का लगे? पहिले स्वतःच्या घरात नाही पा, तुमच्या घरात नाही काय आहे तर तुम्ही सुनीच्या मागं पुढं मागं पुढं घुमता तर तुम्हाला काय वाटतं मी नाही मा सुनीच्या मागं पुढं मागं पुढं घुमायला पाहिजे? हां, तिच्या हातच्या खालची नोकरानी बनायला पाहिजे का मी? तुम्ही जशा तुमच्या सुनीच्या हातच्या खालच्या नोकरानी आहे, तिच्या हाताखाली कामं करत राहता, तसं मी नाही बी करायला पाहिजे का? असं वाटते का तुम्हाला? कोण आहे व नोकरानी? कोणाला बोलू राहिली? काय वा तू या सहन करू राहिली, तुला काही म्हणून नाही राहिली, काही बोलू नाही राहिली तर फायदा उचलू राहिली का तू? फायदा उचलू राहिली का मायाला? कोणाला म्हणू राहिली तू नोकरानी आहे म्हणून? मी नोकरानी आहे का माझ्या घरची? अशी वात्रट आहेस तू, पण एवढी तू मान मर्यादा भुलशील, एवढी तू बोलायला टरटर करशील मला वाटलं नव्हतं. चांगलीच टर्रेपणा करू राहिली हो, चांगलीच टर्री आहे तू. मोठ्याचं मोठ पण नाही, लहानाचं लहान पण नाही, हेच शिकवलं का मायबापानं? हवा बाई, मा मायबापाचं नाव घ्यायचं नाही. मा मायबापानं मला काय शिकवलं ते मला चांगल्यानं माहीत आहे. तुमचं पा तुम्ही. माय काय पाहू मी, माय काय पाहू? तू या सुनीले तुला घराच्या बाहेर झाले मजबूर केलं, तिच्या मायबापाच्या घरी झाले मजबूर केलं. हां, माहीत आहे मला, सर पाहिलं मी ना, सर पाहिलं, सर पाहून मी चुप राहिली. का गरज आहे गावातल्या बायासोबत आपल्या सुनीच्या चुगल्या करायची? का गरज आहे तुला? काय गरज होती? काय केल्या चुगल्या मी ना? काही नाही केल्या. त्या बाया आल्या, त्या बाया जे खरं आहे ते बोललं त्या बायानं, काही खोट्या नाही बोलल्या त्या बाया, जे खरं आहे ते बोलल्या. काय खरं बोलल्या त्या बाया? काय खरं बोलल्या? हे सांगितलं तू त्या बाईले की मी छोट्या छोट्या गोष्टीच्या बाऱ्यात बोलतो, तोच मार करतो, घरात मी सासरवास करतो, हे सांगितलं का तू ना? आणि त्या बाया काय बोलल्या? त्या बाया काय बोलल्या? जे तुनं सांगितलेलं आहे त्या बायाले त्याच विषयावर त्या बाया बोलल्या. हं, तू जबान बोलल्या त्या बाया. काय गरज आहे आपल्या सुनीच्या गावातल्या बायासंग चुगल्या करायची? काय गरज आहे? तू ना त्या पोराचा संसार त्या हातानं मोडला म्हटलं, त्या पोराचा संसार तू त्या हातानं खराब केला. मी तर तुलेच बोलीन, तुलेच म्हणेन मी. आता नाही बाई, अशा कशा बोलता ना मला, अशा कशा बोलता? मुंगलाई लागली का मला बोलायला? हं, रंजनाला बोलणं असं नाही. हं, लहान आहो ना मी, लहान आहो तुमच्यापेक्षा, मग तर बोलसानच तुम्ही. तुम्ही का आताच्या बोलता का मला? पहिलेपासून बोलता म्हटलं, पहिलेपासून बोलता. जायते तुमची जायते, जायता तुम्ही मावर पहिलेपासून जायता, मला माहीत आहे. काय जायतो मी तुझ्यावर? काय जायतो? नाही नाही सांग तू आज काय जायतो मी तुझ्यावर?
रंजना राहू दे ना, राहू दे.
बसाव तुम्ही, चुप बसा. तुम्ही तुमच्या वहिनीच्या शिकून बोलता कधी बी. शांता काकू राहू द्या, जाऊ द्या, आठवू द्या. नाही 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 नाही, हिच्या हिच्या मनात काय काय जहर आहे माझ्यासाठी भरलेलं मला माहीत पडलं पाहिजे. नाही नाही बोल तू, बोल बोल. तुमच्यासाठी काय काय जहर भरेलं आहे मामध्ये ते बोला ना तुम्ही. तुमच्या तुमचं पानं पहिले मला काय सांगता तुम्ही? तुमचं पा पहिले तुम्ही. माय तर पाहिलंच ना हो मी ना, माय तर पाहिलंच, मला माहीत आहे ना मी कशी आहे, माहीत आहे मला. तू कशी आहे ते पाय पहिले तू. मी मला बी माहीत आहे मी कशी आहे, लय चांगली आहे मी, लय चांगली आहे. तुमच्यापेक्षा तर शंभर पटीनं चांगली आहे म्हटलं, शंभर पटीनं माहीत आहे ना मला, माहीत आहे. जेव्हापासून मी लग्न करून आलेली आहे या घरामध्ये तेव्हापासून तुम्ही मला बोलता, तेव्हापासून तुम्ही मावर जायता. पण मी म्हणतो जाऊ दे, राहू द्या, आपल्यापेक्षा मोठी आहे, जाऊ द्या, राहू द्या, आपल्यापेक्षा मोठी आहे मी. आणि तू यावर जायतो काय तुला माहीत आहे व, तुझ्या घरात मी हमेशा चांगला विचार केला. मी होती तर तू या घरात टिकली, तू एवढ्या वर्ष तू या संसार केला, एका लेकराची माय झाली तू. नाही तर तू तर या घरात का टिकणार होती का? मायच्यानं टिकली तू, माच्यानं. काय येत होतं तुले? काय येत होतं? हां, साधा स्वयंपाक तर बनवता नव्हता येत तुले, कपडे नव्हता धुता येत ना, भांडे नाही घासता येत होते. काय येत होतं तुले? काय येत होतं? सर मी शिकवलं, तुझ्या हिश्श्याचे कामं मी केले, तुझ्या हिश्श्याचे कामं मी न केले. आपली सासू बोले ना तर मी कामं करतो याले.
उपकारच केला. हं किती सारे कामं करून घेतो त्या मापासून. काही बोलता का मला कामं नव्हते करता येत? हां अशाच बोलू राहिल्या का? राहू दे व, भुलली तू पहिले दिवस भुलली तू यावरचे, तू भुलली. आता जुन्या जुन्या गोष्टी काय काढू राहिल्या इथं? जुन्या जुन्या गोष्टी काय काढू राहिल्या? काऊन तू नाही काढू राहिली जुन्या जुन्या गोष्टी? हां लग्न झालं तेपासून मावर जायता तुम्ही मला बोलतच राहता आणि तुम्ही असंच केलं. अव मी काऊन बोलतो तुले? तुला आपलं समजतो मी म्हणून तुला बोलतो, नाही तर कोणालाही बोलू नाही शकत. गावातल्या कोणत्या बाईला बोलू शकतो का मी? बोलू शकतो का? तुले मी आपली समजतो. मी ना कधी तुला माहिती देराणी नाही मानलं, तुला हमेशा मी ना माईवाली बहीण मानलं, छोटी बहीण मानलं. तू ना माझ्याविषयी एवढं जाहीर भरून ठेवलं तुझ्या मनात नाही, एवढं जाहीर. बाई काय बोलता तुम्ही? फक्त बोलणं येते तुम्हाला बस, बोलण्यात नाही पास आहे तुम्ही, बाकी काही नाही. बोलण्यात नाही पास म्हणजे फक्त बोलणं येते तुम्हाला, बाकी काही नाही. हां केलं तर काही नाही. एवढी तुम्ही तुमच्यात हिंमत होती तर थांबून काऊन नाही दाखवलं त्या कंचनले? रोखून काऊन नाही दाखवलं? काऊन थांबू मी तिले? तिची बी काही गलती नव्हती, शंभर टक्के तिची गलती नव्हती. माहीत होतं मला तिची गलती नाही आहे, तुझीच गलती आहे. हां चालली गावात बायाजवळ आपल्या सुनीच्या चुगल्या करायला, चालली बायाजवळ आपल्या सुनीच्या चुगल्या करायला. तू बी गलती आहे ना. मला वाटलंच होतं एक ना एक दिवस हे परिस्थिती येईन, वाटलंच होतं मला. ते बी किती सहन करीन बिचारी, तेही चालली गेली मग घर सोडून. हेच तर पाहिजे होतं तुम्हाला, हेच तर पाहिजे होतं. मा पोराचा संसार तुटला पाहिजे, मा पोराच्या संसाराचा धिंगाणा झाला पाहिजे, रंजनाचं खराब झालं पाहिजे, गावातल्या लोकांनी म्हटलं पाहिजे की रंजनानं सून नाही टिकवली, रंजनानं सून नाही टिकवली, एका महिन्यात आपल्या मायबापाच्या घरी चालली गेली सून. हेच तर पाय पाहायचं होतं तुम्हाला. आमच्या घरात तमाशा झाले पाहिजे, तुम्हाला तमाशाच तर पाहायचे होते आमच्या घरातले. तुमच्या पोराचा संसार चांगला आहे ना, तुमची सून तर मस्त आहे, तुमची सून राहते ना तुमच्या घरात नाही. हां तुम्हाला वाटलं माई सून पा कशी राहते, माई सून पा कशी टिकवली मी ना, माई सून पा कशी आहे, आणि रंजनाची सून पा कशी आहे. रंजनाची सून एका महिन्यात घर सोडून चालली गेली आपल्या मायबापाच्या घरी. हेच तर पाहिजे होतं ना तुम्हाला. झालं ना आता, झालं जे तुम्हाला पाहिजे होतं, जसं पाहिजे होतं तसं झालं ना. झाली ना आता तुमच्या मनाची शांती? हां झाली ना आता शांती? म्हणजे माझं नाव शांती आहे. असा विचार तू करतं तू करतं. मी ना मा पोरामध्ये आणि त्या अक्षयमध्ये कधीच फरक नाही केला, कधीच नाही. तुझ्या पोरगं ते माया पोरगं समजलं मी ना, माया पोरगं समजलं. आणि त्या पोराले तुझ्या पोरगा तुझ्या पोरगा म्हणतं, त्याला तुझ्याहून जास्त मीनं वागवलेलं आहे लहानपणी, मीनं वागवलेलं आहे. काय वागवलं तू ना त्याले? हां मायात जोड राहत होता तो, मीनच वागवलं त्याले. मा पोरासारखं वागवलं, मा पोरासारखं. माया सूरजमध्ये आणि त्याच्यामध्ये कधीच फरक नाही केला मीनं. तुला कधी प्रेम केलं हो मा पोराले? कधी प्रेम केलं? नाही नाही नाही, तुम्हीच मा पोराला प्रेम केलं, मीनं कधीच नाही प्रेम केलं तुमच्या पोराले, नाही का?
रंजना जाऊ दे ना, जुन्या जुन्या गोष्टी खाली काढू राहिली. अं, वहिनी तुम्ही बी राहू द्या आता, आटू द्या. रंजना होता रूममध्ये जा तिकडे. बाई या- इले जेवायला द्या बरं, जेवायला द्या इले. जेवण कर. तुला भूक लागली ना म्हणून तुझा दिमाग नाही चालू राहिला. तुला भूक लागली असली तुला जेवण नाही केलं ना तर दिमाग बरोबर चालत नाही. जेवण करून घे.
व्हा वा तिकडे तुम्ही, तुम्ही जेवण करा. तुम्ही असाल चोपडे, तुम्ही बोलता चोपड्यासारखे, मी चोपडी नाही आहे. बोलू द्या मला, बोलू द्या. आज लय दिवसाचं मा मनामध्ये खुमखुमी होती, आज मा मनातलं मला बोलूच द्या, तुम्ही बोलूच द्या. भाऊजी सोडा तिले, सोडा, बोलू द्या तिले, बोलू द्या. माविषयी तिच्या मनामध्ये किती जहर आहे मलाही माहीत पडलं पाहिजे, मलाही माहीत पडलं पाहिजे. काकू राहू द्या ना, राहू द्या ना काकू, काय भांडणं करता, जाऊ द्या. नाही नाही बाई, मलाही माहीत पडलं पाहिजे ना काय हिच्या मनामध्ये माझ्यासाठी. हां किती जीव लावला मी नेले. हां माया लाईना बहिणीसारखं समजलं आणि ना माविषयी एवढं हिच्या मनामध्ये जहर भरेल आहे, एवढं माझ्याच मनामध्ये जहर भरेल आहे. नाही तुमच्या मनात काहीच नाही, तुमचं मन तर एकदम चांगलं आहे बाप्पा, एकदम चांगलं आहे. जहर तर मा मनात नाही भरेल आहे ना, माया मनात भरेल आहे. नाही तिथं एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं आहे.
रंजना, जाऊ दे म्हटलं ना तुला मी ना. हा, आता खाशीन एक कानपटीत, कानपटीत खाशीन तू.
मारा ना मले, मारा ना सारेजण मारा मले, मारून टाका मले, मला मारून टाकायचं नांदी लागेल आणि तुम्ही सारेजण मारा मले मारा. तुम्हाला तुमची वहिनीच बरोबर वाटते, एवढी बोलू राहिली वहिनी तुमची मले, तुम्ही चुपचाप ऐकू राहिले आणि मलेच बोलू राहिले.
मोठ्या आहेत त्या, त्या बोलल्या बी तर काय होते, ऐकून घ्यायचं थोडंसं.
मीच ऐकू मीच ऐकू.
काऊन तुझी गलती नाही आहे? कायला चुगल्या करायला लागतात आपल्या सुनीच्या गावात नाही, कायला करायला लागतात चुगल्या? तू किती बोलत होती त्या पोरीला मला बी माहीत आहे, माहीत आहे मला बी.
झालं आता तुमचं मन शांत झालं, शांत. माझ्या नवरा बी मला बोलू राहिला, हां आता तुम्ही बोलू राहिला, आता मग पोरगा बी मला बोलीन, तू याच्यानं माझी बायको घर सोडून चालली गेली. झालं आता तुमचं मन शांत झालं ना, झालं ना. हेच पाहिजे होतं ना तुम्हाला, आमच्या घरात तमाशे झाले पाहिजे, आमच्या घरातले तमाशे रोडावर आले पाहिजे, हेच वाटत होतं ना तुम्हाला, हेच वाटत होतं ना. मला नाही वाटत हो असं, माझ्या मन नाही आहे तुझ्यासारखं, तुझ्यासारखं मन नाही आहे माय मला. जर असं वाटत असतं ना तुझ्या घरी दोन दिवसापासून जागरण नसतं केलं मी ना, आणि त्या भांडणामध्ये नसती मी. दोन दिवसापासून माझ्या पोटात अनाज नाही आहे म्हटलं, त्याच टेन्शनमध्ये आव, कधी भांडण होईन घरी, कधी शांत होईन भांडण, काहून उरायलं भांडण, असं तसं. त्या पोराला समजून सांगतो होती, सुनीला समजून सांगत होती, तुला समजून सांगत होती, एक जण माय नव्हतं ऐकू राहिलं, तरी तू मलाच बोलू राहिली, मलाच बोलू राहिली तू. राहू द्या हो बाई, राहू द्या. किती तुम्ही ना भांडण आवरायचं काम केलं माहीत आहे मला, माहीत आहे मला, सर दिसत होतं, सर दिसत होतं, सर पाहून मी चूप राहत होती. तुम्ही ना भांडण इजवाचं काम केलं का आगीत तेल टाकायचं काम केलं, माहीत आहे मला, माहीत आहे. माय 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 रंजना मले नाही भेट, पण देवाला तर भे माय, देवाला तर भे. सर्व इथंच करणं इथंच भरणं आहे हो माय, इथंच भरून जा लागते सर्व. नाही तर शरम कर. मी ना तुझ्या घरातलं भांडण आवरायचा प्रयत्न नाही केला, मला असं वाटत होतं तुझ्या घरात भांडण झालं पाहिजे. दोन दिवसापासून तुझ्या घरी जागी आहो मी भांडणाच्यानं. हां मी ना जेवण नाही केलं दोन दिवसापासून, तरी मैसून म्हणत होती कायले चालल्या त्या, कायले चालल्या त्या, त्याचं ते पायत बसतील, त्याचं ते पायत बसतील. मी म्हटलं नाही माय, हां ते बी आपलेच लोक आहे म्हटलं, ते आपले सगळेच आहे म्हटलं. हां नाही हो माय, मी अशी बोलत होती मा सुनीले, मैसून बरोबर होती, बरोबर होती मैसून. रंजना काही उपकार नाही आहे हो तुले, काही उपकार नाही आहे. काकू रडू नका, रडू नका काकू. पाय ना कशी बोलू राहिली, पाय आनंदी पाय. हां मला असं वाटलं नव्हतं हे अशी बोलत बोलीन म्हणून मला.
रंजना चुप बस, बोल नको एवढी.
हो बाई, रडून पडून आपलं कसं खरं करायचं तुम्हाला सर्व माहीत आहे, पण सगळ्या टेक्निका माहीत आहेत तुम्हाला. रडून पडून खऱ्या बनून राहिला तुम्ही. तू किती बोलू राहिली मला, किती बोलू राहिली तू. नोकरानी देखील म्हटलं मला, नोकरानी नोकरानी म्हणजे हाच तुम्ही नोकरानी. आपल्या सुनीच्या हाताखाली कामं करत राहता आणि तुम्हाला असं वाटते तुमची जशी हालत आहे तशी माझी बी हालत झाली पाहिजे, मी बी माझ्या सुनीच्या हाताखाली कामं केले पाहिजे, तिच्या हातची मी बी नोकरानी बनली पाहिजे असं वाटतं तुम्हाला. हो बाय आता शिल्लक पुरायला तू ये, लय शिल्लक पुरायला, भादरू नको जास्त. आता तुले मी पिटीन बरं चांगली धरून पिटीन मी तुले. पिटा ना पिटा, तुम्हाला पिटाचं आहे ना मला पिटा, तेच करू शकता तुम्ही. हां दुसरं काय करू शकता? माय माय रंजनाबाई ती सून कुठे गेली हो माय बाई? तिच्या बापासोबत बॅग एक भरून लगे रडत रडत गेली की ती सून कुठे गेली? माय इथं तर भांडण चालू आहे, शांताबाईचं रंजनाबाईचं तर भांडण चालू आहे इथं. काय झालं रे बापा हिच्या घरात? झालं ना आता माझ्या घराचा धिंगाणा झाला. हां आता चांगलं वाटत आहे ना तुम्हाला, हेच चाहत होते ना तुम्ही, तुम्हाला असंच वाटत होतं ना, घ्या आता तुमच्या मनाच्या लायकीचं झालं. हां मनाच्या लायकीचं झालं. मी तुमच्या गावात नाही पेढे वाटा तुम्ही पेढे. मी कायला वाटू पेढे, मी कायला वाटू? हां मी ना मा मा पोरामध्ये तुझ्या पोरामध्ये कधी फरक नाही केला. हां तुझ्या पोरगा आहे जसा तो तसा मा पोरगा आहे, मा पोरगा समजतो मी त्याला, सगळा समजतो मायाला, तुझ्यासारखी नाही हो मी. मी कायला पेढे वाटू? तूच वाट ना पेढे, मी म्हणतो मावरचे तूच पेढे वाट. तसं लय राग करत होती ना तू त्या पोरीचा, हां तिला बोलत होती, ती सासरवास करत होती ना, मग आता ते गेली ना घर सोडून, तर आता पेढे वाट मग तू.
मी काय वाटू पेढे? मग मला काय म्हणून राहिली तू? मला काय म्हणून राहिली? जाओ बाई, लज्जात आहे तुम्ही, तुमच्या नांदीने लागायचं मला. तुमच्या तोंडी लागून मला माय काही तोंड खराब नाही करून घ्यायचं. भाऊजी तोंडाच्या आवडीन बोलू राहिली मी पेटीन आता. इले लवकर तुम्ही माझ्या नजरेच्या दूर घेऊन जा लवकर. मी काय कुठं जाईन, माझं घर आहे.
अगाऊ नको बोलू तू, अगाऊ नको बोलू.
काय वा चुप बसा ना, का बायाच्या मधात नाही मचक मचक करू राहिले, अगाऊ नको बोलू तू असं तसं. ते बाई किती बोलू राहिली मला तुम्हाला दिसून नाही राहिलं? दिसून नाही राहिलं तुम्हाला?
रंजना चुप बस बरं तू, चुप बस. लय झालं आता, लय झालं.
काय लय झालं? काय झालं?
नाही ऐकणार आहे. ऐक ऐक नाही झालं. ऐकूच नाही राहिली, ऐकूच नाही राहिली. एवढ्या वेळचं चुप राय चुप राय करू राहिलो, चुपच नाही राहिली, चुपच नाही राहिली.
माय बाई वा, मारलं रे बाबा या माणसानं मला, मारलं रे बाबा. झालं ना बाई तुम्ही आता शांत झाल्या ना? हेच पाहिजे होतं ना तुम्हाला, मानवऱ्यानं मला मारलं पाहिजे हेच पाहिजे होतं ना. आता मग पोराच्या हातचा मला मार खाऊ घाला, त्यानं बी मला मारलं पाहिजे. झालं ना आता तुमच्या मनाच्या लायकीचं? नाही नाही नाही, या भाऊनं तर चांगली लावून दिली एक. बापा रे जास्त भांडण झालं. शांताबाई, ओ शांताबाई, शांताबाई चल घरी, चल चल शांताबाई चल घरी चल, तू सून आवाज उरेल चल. हो काकू घेऊन जा बरं, शांता काकूला घेऊन जा घरी. शांता काकू चला घरी चला. झालं ना, हेच पाहिजे होतं ना तुम्हाला. माझ्या घरात तमाशा झाले पाहिजे, मला मानवऱ्यानं मारलं पाहिजे. पाच तसंच झालं, तुमच्या मनाच्या लायकीच झालं. मला काय वाटेन असं? शांताबाई चाल चल, शांताबाई चाल. थांबू राधा, थांब थांब. नाही शांताबाई चाल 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 चाल, थांब ना व, थांब ना, मी बोलू राहिली तिच्यासोबत. नाही नाही शांताबाई शांत हो, थोडी शांत हो. तू बी रागात आहे, रंजना बी रागात आहे. पाय त्या भावना कशी तिच्या कानाखाली लावून दिली. जाऊ दे, जास्त भांडण होऊन जाईल याच्या पहिले तू घरी चाल. मी ना काय बोलली हो मी तिले? काहीच नाही बोलली ना मी तिले, काहीच नाही बोलली. ते फालतूच्या फालतू माझ्यावर आरोप लावलेली पाहिजे ना बाई. मी हिच्या घरातले किती भांडणं आवरायचा प्रयत्न केला, किती आवरायचा प्रयत्न केला, आणि ते मला म्हणते तुम्हाला असं वाटत होतं म्हणते की माझ्या घरात भांडणं झाले पाहिजे. कशी बोलू राहिली ते माझ्यासोबत. मी कधीतरी हिच्या सुनीची किंवा हिची कोणासोबत चुगली केली का कधीतरी केली का? खरं सांग. नाही नाही शांताबाई, तिला असं मनाचं नसतं निघालं असेल, ते रागात आहे. ते बी पागलसारखी झाली ना, तीन चार दिवस झाले घरी कंटिन्यू भांडण चालू आहे म्हणते, आणि सून बी घर सोडून चालली गेली. हां तर वाटलं असेल तिला, जाऊ दे, माफ करून दे. किती माफ करू तिले, किती माफ करू? हां मला का गावातल्या बाया सांगत नाही का? हे महाभारत काय काय सांगते बायाजवळ सांगत नाहीत का बाया? पण मी काही म्हणत नाही, म्हणतं जाऊ दे जाऊ दे. हो शांताबाई माहीत आहे मला, पण जाऊ दे, भांडणानं भांडण वाढत असते, जाऊ दे सोडून दे. तुम्ही ना जिंदगीत कधी मावर हात नाही उचलला, आज तुम्ही ना मावर हात उचलला.
हे मी ना लय पहिले करायला पाहिजे होतं. हे मी ना जर पहिलेच केलं असतं ना तर घरात एवढे भांडणं नसते झाले.
तुम्ही बी गलत म्हणा आता मला, <laughs> तुम्ही बी गलत म्हणा. मला राहतच नाही या घरात, राहतच नाही आहे. तुम्हाला वाटतं मी घर सोडून चालली गेली पाहिजे? मी राहत नाही आता घरात, एक क्षण नाही राहत मी.
इथं कोणाला धमकी देऊ राहिली? नाही राहायचं घरात, नको राहू. चालले जा सर्वजण घर सोडून चालले जा. हां माझ्या एकट्याचं घर आहे, ह्या घरात मी राहीन एकटा. जर माझ्या घरात राहत असेल तर सुख शांतीनं चांगल्यानं राहा. असं भांडणं करू करू माझ्या घरात राहायची गरज नाही आहे. मी राहतो एकटा घरात. हे जर मी पहिलेच केलं असतं ना तर या घरात एवढं भांडणच नसतं झालं.